नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील सध्या फॉरात आहेत. म्हणजे कुणी जबाबदार नेता बोलताना दहा वेळा विचार करेल, पण जरांगे पाटील बिनधास्त ठोकून देत आहेत. आज तर ते भयंकर बोलले. ते जरांगे पाटलांनी आज डायरेक्ट म्हणजे मुख्यमंत्री मनोज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर भयंकर आरोप केले, खळबळजनक आरोप केले, गंभीर आरोप केले. मनोज जरांगे पाटील म्हणाले की मुख्यमंत्री म्हणजे फडणवीस मराठा नेत्यांना जाणून बुजून संपवायला निघाले आहेत. एकनाथ शिंदेसह मराठा नेत्यांना संपवायला निघाले फडणवीस असा आरोप केलाय त्यांनी. त्यांचं म्हणणं आहे नेतेच नाही, मराठा नेतेच नाही तर मराठा अधिकाऱ्यांना सुद्धा त्रास व्हायला लागलाय. म्हणजे जरांगे म्हणाले की बाबा भाजपमधील तीस ते बत्तीस मराठा आमदार खासदार यांचे मला फोन आले. त्यांचं म्हणणं आहे की बाबा मराठा नेते व अधिकाऱ्यांना संपवण्याच्या कामाला फडणवीस लागले आहेत. म्हणजे भाजपमधील माणसं सांगतायत, भाजपमधील माणसं पण ते मराठा, ते मराठा हे या मराठा नेत्याला फोन करून सांगतायत की बाबा फडणवीस आपल्या लोकांना संपवायला निघाले आहेत. म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा असं एक चित्र निर्माण करण्याचा जरांगे पाटलाचा प्रयत्न आहे. गेली दोन अडीच वर्ष त्यांनी हेच केलं, पण आता येत्या एकोणतीस ऑगस्ट पासून ते मुंबईत आंदोलन करतायत. मराठा समाजाला ओबीसी मधून ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे या प्रमुख मागणीसाठी जरांगे पूर्ण मराठा समाजाला त्यांनी मुंबईत बोलावलं आहे. एक ते एकोणतीस ऑगस्टला मोठं आंदोलन आहे, त्याची तयारी म्हणून हे जरांगे पाटील हवा तापवत आहेत. पण आज त्यांनी जे आरोप केले ते फार भयंकर आहेत, म्हणजे खळबळजनक तर आहेच, परंतु ते भयंकर आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यावर इतके गंभीर आरोप कोणी करतोय भयंकर आहे की बाबा मराठा नेत्यांना म्हणजे संपवायला निघाले आहेत मुख्यमंत्री. या मराठा नेत्यांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आहेत.
जरांगे पाटलांनी म्हटलं की बाबा नारायण राणे, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, तीनदा मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण, थोरात, निंबाळकर, विखे हे लोक भाजपमध्ये जाऊ शकत नाही असा दावा आहे यांचा जरांगे पाटलाचा. हे लोक भाजपमध्ये जाऊ शकत नाहीत, पण यांना यावं लागलं, हे मराठ्यांना जावं लागलं. कारण कारण सर्वांना माहित आहे. परंतु जरांगे पाटलांनी उघडपणे खुल्लम खुल्ला फडणवीसांच्या विरोधात तुफा टाकणं सुरू केलेलं दिसत आहे आणि त्याचं निमित्त उघड आहे की मुंबईतलं आंदोलन, मराठ्यांना मुंबईत नेऊन फडणवीसांची म्हणजे भाजपची कोंडी करायचा पाटलांचा डाव आहे. ओबीसी कोट्यातून समाजाला आरक्षण पाहिजे आहे. आता ही त्यांची जुनी मागणी आहे. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हापासूनचा त्यासाठी जरांगे पाटलांनी सहा उपोषणं केली आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. पण आता आता बरंचसं त्यांच्या उपोषणाला यश येत त्यांना दिस दिसत आहे. सरकारमधूनही त्यांच्या आंदोलनाला विरोध होत नाहीये, त्यांच्या मागणीला विरोध होत नाहीये. ओबीसी कोट्यातून त्यांना आरक्षण पाहिजे म्हणून त्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. ते गॅझेटियर मधून तिन्ही तीन तीन गॅझेटियर मधून कुणबी शोध शोधतायत. बरंचसं काम अर्ध पूर्ण झालं, पूर्ण होत आलं आहे. पण अशा वेळेला जेव्हा जे त्यांनी मागणी केली त्या मागणीला बराचसा काम पुढे सुरू झालं असताना जरांगे पाटलांनी एकदम ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण निर्माण करण्याचं खरं म्हटलं काही कारण नाही. पण ते तसं नकळत दोघांकडूनही होत होत आहे का दोघांकडून. आता मुख्यमंत्र्यांनी म्हणजे फडणवीसांनी गोव्यामध्ये ओबीसीचा मेळावा घेतला. गोव्यामध्ये दुनिया के ओबीसी एक हो जाओ वगैरे वगैरे.
आणि तिथं जाहीर केलं फडणवीसांनी की मी ओबीसी साठी लढणार. म्हणजे हे नवीनच सुरू झालं. आता ओबी ओबीसी समाज हा भाजपचा वोटर आहे, भाजपशी सहानुभूती आहे ओबीसी समाजाची, हे उघड आहे. पण त्यासाठी मोर्चेबंदी वगैरे करायची काही आवश्यकता नाही. ओबीसी बहुतेक ओबीसी बहुसंख्य हा भाजपच्या सोबत राहत आलेला आहे. पण ते तुम्ही त्यासाठी ओबीसीच्या बाजूने बोलून उगाच मराठ्यांना डिवचण्याचा प्रयत्न का होतोय? काहीच आवश्यकता नाही. जरांगे पाटील तेच भांडवल करतायत. जरांगे पाटील म्हणाले की तो लोकांना कळलंय की गोव्यामध्ये मेळावा घेतला ना त्याने फडणवीसांनी, त्याच्यावरून जरांगे पाटील म्हणतात की बाबा हे फक्त भांडणं लावण्यासाठी काम करतायत, हे लोकांना कळलंय. ओबीसीसाठी लढणार म्हणजे हे भांडणं लावायचं काम आहे असं ते म्हणतायत. ओबीसीचे मंत्री झाले तिथे मराठ्यांना त्रास व्हायला लागला आहे असाही जरांगे पाटलाचा दावा आहे. एकूणच हे सर्व हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. दोन समाजामध्ये समोरासमोर त्यांना समोर समोर आणण्याचे प्रयत्न सुरू झालेले दिसत आहेत. वेळीच वेळीच थांबवलं पाहिजे. यासाठी सरकारमधील आणि सरकार बाहेरील ज्येष्ठ नेत्यांनी, समजूतदार म्हणजे सामंजस्य बाळगणाऱ्या नेत्यांनी पुढे आलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र एक वेगळ्याच प्रकरणात म्हणजे वेगळ्याच भानगडीत अडकला जाईल. तुम्हाला काय वाटते? खरंच फडणवीस ओबीसी नेत्यांना वाढवतायत आणि मराठ्यांना संपवतायत का? मराठी नेत्यांना संपवायला निघालेत का फडणवीस? फडणवीस यांचं चारित्र्य स्वभाव त्याच्यातला आहे काय? कॉमेंट करा.